नमस्कार मंडळी, आज ना मंडळी मुलांच्या डब्यासाठी अतिशय पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. सँडविच म्हणलं तरी चालेल. तर बघू शकताय, अप्रतिम दिसत आहे, चवीला सुद्धा भन्नाट लागत आहे. अशा पद्धतीचे सँडविच नक्की बनवून पहा. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी सॉससोबत त्याला सर्व केलेलं आहे, तुम्ही चटणीसोबत वगैरे देऊ शकताय. तर इथं मी पाणी उकळत ठेवलेलं होतं एका टोपामध्ये आणि त्याच्यामध्ये पालक घालून घ्यायचे आहे. पालक थोडीशी उकडवून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता इथं मी पालक एक 3 ते 4 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे किंवा उकडवून घ्यायची आहे म्हणू शकताय. याच्यातला कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला पालक शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकताय इथं मस्त अशी पालक आता उकडत आहे. आता इथं मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. तर रवा कोणताही घ्या, मोठ्या साईजचा किंवा मीडियम साईजचा. इथं मी बारीक रवाच वापरलेला आहे, 2 वाटी इतकं रवा वापरलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता तिखट जर जास्त खात असतील तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकताय. आता इथं 3 ते 4 मिनटं पालक उकडून झाल्याच्या नंतर मी इथं पालक थंड होण्यासाठी चाळणीवर एका काढून ठेवलं होतं, ते पालकसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल. तर बघू शकताय असं मीडियम बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता एक बाउलमध्ये काढून ठेवायचं आहे आणि याला एक 5 मिनिटाची रेस्ट देण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मस्त रवा भिजेल त्याच्यामध्ये. आता परत इथं एक बाउल घेतलेला आहे. आता आपल्याला जे सँडविचच्या आतमधलं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. कांदा, शिमला मिरची, गाजर घेतलेला आहे. तर बघू शकताय आता इथं मी पनीर घेतलेलं आहे. पनीर नाही घातलं तरी चालेल. तर बघू शकता इथं पनीर मी किसून घेत आहे. तर इथं बघू शकताय पनीर किसून झाल्याच्या नंतर सँडविच म्हणलं की आता चीज तर येणारच, तर चीज क्यूब्स घेतलेले आहेत मी, तर ते याच्यामध्ये किसून टाकायचे आहेत आपल्याला. तर बघू शकताय आता त्यालासुद्धा किसून झालेलं आहे, बघू शकताय. आणि आता याच्यामध्ये बाकीचं मिक्स करून घेणार आहोत आपण. कोथिंबीर मी इथं बारीक कापून धुवून घेतलेली होती, ते याच्यामध्ये टाकायची आहे. तर आता बेसिक आपल्याला मसाले जास्त तिखट बनवायचं नाही. जर चटणी वगैरे बनवत असाल तर याच्यामध्ये काही नाही मिक्स केलं तरी चालेल, फक्त थोडंसं मीठ मिक्स केलं तरी चालेल. तर मी इथं थोडंसं लाल तिखट वगैरे वापरलेलं आहे या ठिकाणी. तर लाल तिखट थोडंसं वापरलेलं आहे, पाव चमचा मसाला डब्यातला जो छोटा चमचा असतो त्याच्याने एक पाव चमचा वापरलेला आहे. कलर येण्यासाठी थोडंसं हळद वापरलेली आहे, हळद नाही घातली तरीही चालेल. तर बघू शकताय. आणि आता इथं मी एकजीव करून घ्यायचं आहे, बघू शकताय.
हाताने सुद्धा केलं तरी चालेल. बघू शकताय मस्त असं एकजीव झालेलं आहे. आणि आता इथं आपलं बॅटर जे सँडविचचं बनवून ठेवलं होतं रव्याचं ते सुद्धा भिजून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये इनो घातलेला आहे, सोडासुद्धा वापरू शकताय तुम्ही. थोडीशी पाण्याची धार वरनं सोडायची आहे आणि मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. तर मग हलकं बॅटर होईल नंतरनं आपलं. जर दाटसर झालेलं असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकताय किंवा पाणी थोडंसं घालून याला मस्त फेटून घ्यायचं आहे. बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय एकजीव करून झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता मी सँडविचच्या भांड्यात पण करून दाखवणार आहे आणि डोश्याच्या तव्यावर सुद्धा करून दाखवणार आहे. आता इथं बघू शकता मी सँडविचचं भांडं घेतलेलं आहे आणि आता त्याला बटर लावून घ्यायचं आहे. सगळीकडनं बटर लावून घ्यायचं आहे. तर बटर लावून झाल्याच्या नंतर एक मी छोटीशी पळी घेतलेली आहे, त्या पळीने त्याच्यावर बॅटर ओतून देत आहे. थोडं असं बॅटर ओतून द्यायचं आहे, म्हणजे अर्ध सँडविचचं भांडं भरेल इतकं. आणि आपल्याला मध्ये स्टफिंगसुद्धा याच्यामध्येच भरून घ्यायची आहे, बघू शकता. आणि आता याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे जी आपण बनवून घेतलेली आहे. आणि परत आता वरनं आपल्याला एक लेयर पिठाची ओतून द्यायची आहे याच्यामध्ये. बघू शकताय मस्त असं ओतून द्यायचं आहे आणि चमच्याने आपल्याला सगळीकडनं पसरवायचं आहे. जे स्टफिंग आहे ते सगळी झाकली गेली पाहिजे. आणि आता सँडविचचं भांडं इथं गॅसवर मीडियम गॅस करायचा आहे आणि एक 5 ते 7 मिनटासाठी आपल्याला उलट पुलट करून भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं भाजून घेत आहे मी. झटपट होणारी आहे रेसिपी आणि मुलांच्या डब्याला वगैरे देऊ शकताय. अप्रतिम दिसत आहे. उलट पुलट करून भाजून झाल्याच्या नंतर बघू शकता इथं मी काढून घेतलेलं आहे. आणि आता मी डोश्याच्या तव्यावर सुद्धा करून दाखवणार आहे. डोश्याचा तवा गरम झाला की याच्यावर बटर लावून द्यायचं आहे आणि तसंच चौरस आकारामध्ये आपल्याला बॅटर ओतून द्यायचं आहे. बघू शकताय जसं सँडविच चौरस आकारामध्ये असतं तसं. जर सँडविचच्या भांड्यामध्ये थोडंसं जाडसर होतं आणि याच्यामध्ये थोडंसं पातळसर होतं, म्हणून मी याच्यामध्ये सुद्धा ट्राय केलेलं आहे. तर अप्रतिम झालेलं होतं हे सँडविच. बघू शकताय मस्त असं झाकून ठेवायचं आहे. खालची बाजू भाजून झाली की उलटपुलट करून खरपूस रंगावर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बटर घालून घेतलेलं आहे. अजिबात डोश्याच्या तव्यावर तर चिपकत नाही आणि सँडविचच्या भांड्यामध्ये पण चिपकणार नाही. बघू शकताय मस्त असं खालची बाजू भाजून झाली की मग लगेच पलटी मारायची आहे. अशा पद्धतीने मी हे सँडविच बनवून तयार केलेले आहे. बघू शकताय, अप्रतिम दिसत आहे, चवीला सुद्धा भन्नाट लागते. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडले लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.